भैया तुपकर आपणास मी मंचावरती निमंत्रित करतो. वरबंधू मंगेशजी साबळे, वधू भगिनी ऋतुजा आमटे या दाम्पत्यास आपण आशीर्वाद द्याव्या. पुनश्च एकदा आपलं देऊळगाव नगरीच्या वतीनं, सिल्लोड नगरीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. रविकांत तुपकर साहेबांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं.
आजच्या मंगलमय सोहळ्याचे प्रमुख अतिथी, आपले सगळ्यांचे लाडके,
फुलांची कृषी उत्पन्न बाजार समितीचे.
आपले सगळ्यांचे लाडके मित्र, आंदोलन सम्राट आणि आपल्यासाठी लढणारा एक सच्चा लढवय्या कार्यकर्ता मंगेशजी साबळे आणि चिरंजीव सौ कांक्षिणी ऋतुजा गणपतराव आमटे यांची कन्या, या दोघांचा विवाह सोहळा अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. या ठिकाणी जी काही गर्दी आज या विवाह सोहळ्याला जमलेली आहे ती खऱ्या अर्थानं मंगेश साबळेंची प्रॉपर्टी आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. काही माणसं आयुष्यात पदं कमवतात, पैसा कमवतात. प्रत्येकाची आयुष्याची श्रीमंत होण्याची व्याख्या वेगळी वेगळी आहे. पण एक साधारण घरातला चळवळीतला साधा गरीब कार्यकर्ता, शेतकऱ्याचा पोरगा, बापाच्या घामाच्या दामासाठी, कष्टकऱ्यांसाठी लढता लढता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचतो, ही तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब. आमटे परिवाराचं सुद्धा एक शेतीनिष्ठ परिवार म्हणून या परिसरामध्ये ओळख आहे. चळवळीमध्ये मी पण काम करतो, आमचे मंगेश भाऊ काम करतात. चळवळीतल्या कार्यकर्त्याचं जगणं काय असतं हे फक्त आमचं आम्हालाच माहीत असतं. फकिरी हेच आमचं वैभव आहे असं समजून चळवळीतला कार्यकर्ता जगत असतो. मी भाग्यशाली आहे की मला मंगेश साबळेंच्या या आनंदाच्या क्षणामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सहभागी होता आलं. आणि mangesh sable हा महाराष्ट्राच्या चळवळीतला आणि राजकारणातला उभयता तारा आहे हे मी आवर्जून तुमच्या याच्यामध्ये नमूद करून ठेवा. भविष्यात माझ्या वाक्याची तुम्हाला आठवण येईल. आमच्यासारखे जे काही चळवळीमध्ये काम करणारे तरुण मुलं आहेत, मला एक 22 वर्ष चळवळी झाली, मंगेशरावलाही बरीच वर्ष चळवळीत झाली. प्रस्थापितांच्या विरोधामध्ये हा विस्थापितांचा लढा घेऊन आम्ही लढणारी माणसं आहे. आणि एक तर चळवळीतले लोक लग्नाला लवकर तयार होत नाही. हा बाबा कसा तयार झाला मला माहित नाही, तर मी पण लवकर तयार होत नव्हतो, कारण माझ्या डोक्यात शहीद भगतसिंगाचं वारं त्यावेळेला घुसलं होतं. मला वाटलंच नाही की मंगेशराव विवाहाला तयार होईल, पण त्यांनी मला फोन करून सांगितलं की माझं लग्न ठरलंय.
म्हटलं कार्यकर्ता माणुसकीत आलाय, कारण जनरली चळवळीतला कार्यकर्ता लग्न संसार याच्या पलीकडे असतो. पण मंगेशराव, लग्न हे खूप आवश्यक आहे. एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे खंबीर स्त्री उभी असल्याशिवाय तो पुरुष यशाचं शिखर गाठू शकत नाही. मी माझी बायको वकील आहे, तुमचं जरा अरेंज दिसतंय, माझं लव आहे. बायको मी पाटलाचा आहे, बायको बामणाची आहे, बायको वकील आहे. काय पण बायको खंबीरपणे वकिली करून घर सांभाळते म्हणून मी महाराष्ट्रभर फिरू शकतो. तसं तुमच्याही पाठीशी आमच्या भगिनी, आमच्या ताई खंबीरपणे उभ्या राहतील आणि तुम्ही महाराष्ट्रभर फिराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मंगेशराव आणि ताईंसाठी, त्यांच्या ऋतुजा ताईंच्या दोघांच्याही भावी आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आणि तुमच्या सगळ्या प्रवासामध्ये इथं जमलेली सगळी मंडळी आम्ही सोबत आहोत हा सगळ्यांच्या वतीनं शब्द देतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
रविकांत भाऊ तुपकर यांना मी विनंती करतो की
सभापती राहुलजी टकले साहेब यांचंही आगमन आहे, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
देऊळगाव नगरीच्या वतीनं, आमटे परिवाराच्या वतीनं रविकांत भाऊ तुपकर कृपया सत्काराचा स्वीकार करावा. महाराष्ट्रभर तुमची चळवळ सुरू असते. रमेश पाटील साबळे यांना विनंती करतो साबळे परिवाराच्या.